नमस्कार, Pooja's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आज बनवूया मोजक्या दुधापासून घरच्या घरी तयार केलेले कलाकंद. तर त्यासाठी घेतले साहित्य: अर्धा लिटर दूध, किसलेले पनीर, मिल्क पावडर, 2-3 केशरच्या काड्या, वेलची पूड, तूप आणि साखर नंतर टाकायचे. तर आता घ्यायचं दूध आटवायला. दुधाला एक 5 ते 7 मिनिटे उकळी काढून घेतल्याच्या नंतर घट्ट होईल. सारखं असं ढवळत राहायचे. तर इथे बघू शकता दूध छानपैकी घट्ट होत चाललेलं आहे. तर आता घालायची त्यामध्ये साखर. साखर घातल्याच्या नंतर परत 1 ते 2 मिनिटं ढवळत राहायचं. खूप छान असं घट्ट झालेलं आहे. त्यामध्ये घालायचं आता मिल्क पावडर. कलरसुद्धा चेंज झालेला आहे. त्यामध्ये घालायचं आता किसून घेतलेलं पनीर. परत 3 ते 4 मिनिटांसाठी ढवळत राहायचे. आता वेलची पूड, हे मिश्रण घट्ट होऊ द्यायचे. तरी ते बघू शकता असं घट्ट झालेलं आहे. जास्तसुद्धा कडक नाही करायचं. यामध्ये घालायचं 1 चमचा तूप.
ही रेसिपी करायला खूप सोपी आहे आणि मोजक्या पदार्थामध्ये होणारी. तर बघू शकता, खूप छान असं घट्ट झालेलं आहे. तर आता एक खोल प्लेटमध्ये त्या प्लेटला तूप लावून वरती ते मिश्रण एकसारखं पसरून घ्यायचं आहे. एकसारखं पसरून घेतल्याच्या नंतर अर्धा तास तसं थंड करायला ठेवायचं. आणि मिश्रण थोडं थंड झाल्याच्या नंतर चाकूने त्याच्या वड्या पाडायच्या. आणि ठेवायचं थंड करायला फ्रीजमध्ये. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि रेसिपी ट्राय करून बघा. धन्यवाद.